Preview.
Pune महानगरपालिकांच्या निवडणुकांची जी मतमोजणीची प्रक्रिया आहे ती सुरू आहे. सध्या पुण्यातून पहिला जो निकाल आहे तो समोर येत आहे. यात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाने त्यांचं खातं उघडलेलं आपल्याला पाहायला मिळते. प्रभाग क्रमांक वीस मधून शंकर महाराज मठ बिबवेवाडी प्रभागातून अ, गौरव घुले हे अ, अजित पवार गटाचे जे आहेत ते विजयी झालेले आहेत. गौरव घुले यांनी भाजपचे महेंद्र सुंदेंचा पराभव केल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यासोबतच याच प्रभागातून भाजपचे जे बाकीचे तीन जे आहे उमेदवार आहेत ते विजयी झालेले आहेत. भाजपचे राजेंद्र शिळीमकर, तन्वी दिवेकर आणि मानसी देशपांडे या देखील या प्रभागातून विजयी झालेले आहेत. म्हणजेच प्रभाग क्रमांक वीसचा जो निकाल आहे तो आता समोर आलेला आहे. याच्यानंतर ना प्रशांत जगताप जे आहेत ते देखील विजयी झालेले आहेत. खरं तर अजित पवारांची साथ किंवा अजित पवारांसोबत जायला नको असं म्हणत अजि प्रशांत जगताप यांनी शरद पवारांची गटाचा साथ सोडली होती. त्याच्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले होते आणि तिथूनच आता एक मोठा जो निकाल आहे तो समोर येतो आहे की प्रशांत जगताप विजयी झालेले आहेत. सुरुवातीला ते पिछाडीवर गेल्याचं पाहायला मिळालं आणि त्याच्यानंतर ना ते पुन्हा आघाडीवर येत भाजपचे जे अ, भाजपचे अभिजित शिवरकर जे आहेत त्यांचा त्यांनी पराभव केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच्यासोबतच दुसऱ्या फेरी अखेर अ, राघवेंद्र बापू मान राघवेंद्र मानकर जे आहे ते एकदम अ, मोठ्या मताने किंवा मोठ्या फरकाने आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खरं तर अ, पुण्यातील जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी देखील असा एक अंदाज वर्तवलेला होता की अ, जर महा पुण्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतांनी जर अ, कोण विजयी होईल तर ते बाप्पू मानकर असतील आणि त्यानुसार दुसऱ्या फेरी अंती पंधरा हजारांच्या फरकाने ते लीडवरती आहेत. पंधरा हजारांच्या लीडवरती सध्या ते पाहायला मिळतात. मात्र सध्या तरी पुण्यामध्ये पहिला निकाल लागलेला आहे ज्याच्यात राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी खातं खोललेलं आहे, भाजपचे तीन जण विजयी झालेले आहेत आणि काँग्रेसचं देखील अ, खातं उघडलेलं असून प्रशांत जगताप विजयी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.